आज करूया आमच्या घरी केली जाणारी झणझणीत अंडा करी. मस्त लागते. पहिल्यांदा मसाला करू. त्यासाठी कढईमध्ये पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस तांबूस रंगावर भाजायचा आणि काढून घ्यायचा. आता कढईमध्ये चमचाभर तेलावर 2 कांदे घेतले आणि त्यांना तांबूस रंगावर भाजून घेतलं. कांदे भाजत आले की यामध्ये घालायचा एक कापलेला टोमॅटो आणि त्यालाही चांगलं पाणी कमी होईपर्यंत 4-5 मिनटं कांद्यासोबत भाजून घ्यायचं. गॅस बंद करू आणि या दोन्हीलाही पूर्ण गार होऊन देऊ. दुसरीकडे अंडी उकडलेली आहेत, त्यांना सोलून घ्यायचं आणि असे काप देऊन घेऊ. आता कांदा टोमॅटो गार झाले, त्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू. आता यामध्येच जाईल भाजलेलं सुकं खोबरं, इंचभर आलं, लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. पाणी घालू आणि याचं वाटण करू. वाटण तयार. आता कढईमध्ये 4 चमचे तेलावर काही खडे मसाले परतायचे. मसाले परतले की त्यामध्ये हे वाटण घालायचं, ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. मग यामध्ये घालायचं आहे 2 चमचे बेसन. बेसन 2 मिनटं परतायचं आणि मग यामध्ये घालू पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव कप पाणी. याला 2 मिनटासाठी परतून घेतलं. आता तुम्हाला करी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालू. याला उकळी आणू आणि उकळी आली की उकडलेली अंडी सोडू. अंडी सोडून 3-4 मिनटं याला उकळून घ्यायचं आणि येस, आपली मस्त झणझणीत अंडा करी तयार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Happy cooking.